निलंगा नगरपरिषदेसाठी 2 डिसेंबरला मतदान होत असून भाजपचे प्रदेश सचिव आणि मॅनेजमेंट गुरु अरविंद पाटील निलंगेकर यांनी कंबर कसली असून मतदारांच्या समस्या जाणून घेऊन पक्षाच्या माध्यमातून निलंगा शहरासाठी केलेली विकास कामे आणि आगामी काळात राहिलेली विकास कामे पूर्ण करण्याच्या दृष्टीने मायक्रो प्लॅनिंग करून निलंगा शहराला आदर्श शहराचं रूप कसं देता येईल यासाठी प्रभागनिहाय बैठकांचा धडाका आणि भेटीगाठी करून प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचून पक्षाचा विकास आराखडा पोहोचवण्याचं काम जोमाने सुरू आहे. निलंग्याचा विकास निलंगेकरच करू शकतात. बाहेरून येणाऱ्यांना निलंग्याबद्दल आस्था नसून फक्त सत्ता हवी असते. त्यामुळे अशा लोकांच्या भूलथापांना बळी पडू नका, असे अरविंद पाटील निलंगेकर यांनी सांगितलं. राजकारण म्हणजे फक्त सत्तेसाठीची स्पर्धा नसून समाजसेवेची संधी आहे. संभाजी पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वाखालील निलंग्याचा कायापालट करू, समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन शहराचा विकास करण्याचं आश्वासन दिलं. नगरपरिषद निवडणुकीसाठी काही दिवस शिल्लक असल्याने प्रत्येक मतदाराने स्वतः नगराध्यक्ष असल्याचं समजून आपापल्या वॉर्डात पक्षाचं कार्य आणि केलेली विकास कामे हे पटवून देऊन येणाऱ्या काळात संभाजी पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वात निलंग्याचा चेहरामोहरा बदलवू आणि एक आदर्श शहर निर्माण करू. यासाठी केंद्रातही भाजपा, राज्यात महायुती असल्याने आणि निलंग्यातही भाजपा असे गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजपलाच मतदान करा, असे आवाहन अरविंद पाटील निलंगेकर यांनी केलं.